सकाळचं वरण बाकी आहे थोडंसं. रसिकाना दिलाय लसूण. रसिका, लसूण लय फास्ट सोलती ग तू, कसं काय खूप फास्ट सोलते लसूण रसिका? मला नाही जमत. सगळं असं पूर्ण काढायचे नको, मला नकच जास्त आवडत नाही. मध्ये मध्ये करू नको, उठ. चार चपात्या शिल्लक, हे जेवण शिल्लक. मासिकाला कांदा कसा रडवतोय बघा.
हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून हृदयातून तुमचे आभारी. काल भरभरून तुम्ही कमेंट केल्या आणि खूप कमेंट हायलाईट झाल्या, ते पण हार्दिकसाठी. हार्दिकचं ते बोबडे बोल, ते शिकवणं म्हणा, तो हट्टीपणा म्हणा आणि तो एक दादागिरी दाखवणं, याला सगळ्याजणी हसल्या. असो, तो जन्मताच काही मुलं म्हणतात ना ॲक्टिव्ह असतात ना भरपूर, तसा हार्दिक आहे. म्हणजे प्रत्येक मुलांमध्ये सुद्धा फरक असतात. जसं आपण म्हणतो ना की माणसं वेगळे असतात, तसं लहान लेकरंसुद्धा वेगळे असतात. काही खूप शांत असतात, पण हार्दिक अजिबात शांत नाही आहे. त्याला असं बाहेर जरी तुम्ही घेऊन गेला तर तो असं सरळ फक्त पळत असतो, फक्त पळत असतो. म्हणजे किट्टो आणि हार्दिक त्यांचं जर बालपण बघायला गेलं तर सेम येतं. किट्टो पण लहानपणापासून खूप म्हणजे नुसतं बोलायला पाहिजे, सेम हार्दिक पण आहे. हार्दिकचं तोंड बंद नसतं. असो, तुम्ही त्याला खूप प्रेम दिलं त्यासाठी मनापासून आभार. आणि थोडं आधीमध्ये मी तुम्हाला दाखवेन त्याचं जे काय आहे. आज संध्याकाळच्या जेवणामध्ये मी पनीर बनवत होते. खास म्हणलं रसिका आहे, हार्दिक आहे. रसिकाला पण पनीर आवडतं आणि हार्दिकला पण आवडतं. त्याच्यासाठी लागणारी पूर्वतयारी जी आहे, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे जे आहे ते सगळं मी भाजून घेतलं. आणि आता वटाणा फ्रोझन आहे.
लहान लेकरांच्या मनात काय येईल आणि त्यांना कधी काय खाऊ वाटेल सांगता येत नाही. तर आज मी छान असा ढोकळा बनवलेला आहे, सोबत मस्त गरमागरम चहा, ते पण एकाच भांड्यामध्ये दोन रेसिपी बनवलेले आहेत. तर चला बघूया.
आहे Agaro Regency 600 watt multi cook electric kettle. छोटा पॅकेट बडा धमाका. काय काय आलेलं आहे बघा. आहे हा 0.92 लिटरचा स्टेनलेस स्टील स्टीमर. याच्यामध्ये तुम्ही मोमो, चिकन, वेजी सोबतच फ्री सुद्धा करू शकता. तर याच्यावरती आपण आपलं जेवण शिजवू शकतो. 360 detachable base, super easy to lift आहे. आणि ही आहे सगळ्यात मेन बॉडी. तर डबल लेअर बॉडी आहे. आतमध्ये जे आहे ते food grade stainless steel inner wall जो सेफ कुकिंग करतो आणि आउटसाईडला जे आहे ते हीट रेजिस्टंट प्लास्टिक वॉल आहे.
ढोकळा बनवताना सुरुवातीला पाणी जे आहे ते गरम व्हायला ठेवायचं, कारण कसं असते की ढोकळ्यामध्ये आपण ज्यावेळेला इनो वगैरे वापरतो, सोडा वापरतो, तर लगेच ते आपल्याला स्टीम करायला ठेवावं लागतं. एका भांड्यामध्ये मी घेतलेले 5 ते 6 चमचे बेसनाचं पीठ, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची जी पेस्ट आहे ती थोडीशी ॲड केले. साखर याच्यामध्ये आताच घालायची नाही, नंतर फोडणीला घालायची. थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बाकी या ढोकळ्यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही दही घालू शकता, लिंबू पिळू शकता, पण मला हार्दिकनं मागणी केली होती त्यामुळे मी त्याच्या हिशोबाने एकदम सॉफ्ट ढोकळा बनवत आहे. सगळं तयार झाल्यानंतर आपल्या हिशोबाने आपल्याला पीठ ठेवायचं आहे. पीठ एवढं पातळ पाहिजे. शेवटला घालायचं आहे इनो. इनो घातल्या घातल्या लगेचच ज्या भांड्यामध्ये आपण शिजवून घेणार आहे त्या भांड्याला तेल लावायचं आणि बस याच्यामध्ये ढोकळ्याचं बॅटर होत. कुठेही वेळ न लावता लगेचच आपल्याला हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. बघा आता ढोकळा मी ठेवलेला आहे. थोड्या वेळानं लक्ष देऊन बघितलं तर ढोकळा व्यवस्थित फुलत आहे आणि खूप कमी वेळेत झालं. 15 ते 20 मिनटं फक्त मी याला शिजवून घेतलेला आहे. परफेक्ट ढोकळा जो आहे तो आपला तयार झालेला आहे. ढोकळ्याला छान अशी जाळी पण पडलेली आहे आणि कधी पण मुलं कधी केक मागतात, कधी ढोकळा मागतात, कधी काही मागतात, तर या भांड्यामध्ये एकदम मस्त होतं. लगेच त्याच भांड्यामध्ये आम्ही म्हणले की चला यासोबत चहा गरमागरम झाला तर सकाळचा नाश्ता जो आहे तो आपला पूर्ण होऊन जातो. आता शेवटला देत आहे फोडणी. ताईनो, या प्रोडक्टची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी खाली दिलेली आहे. या प्रोडक्टची आवडलेली मला एक गोष्ट ती म्हणजे अशी की समजा यातलं पाणी संपलं तर ते ॲटोमॅटिक बंद होतं. समजा आता तुम्ही ढोकळा करताय आणि खालचं पाणी संपलं तर ते आपोआप स्वतःहून बंद होतं. दुसरी गोष्ट, हे क्लिनिंगला खूप सोपं आहे. फक्त याची बाहेरची जी बॉडी आहे ना खालच्या साईडची, त्याला फक्त पाणी लागू द्यायचं नाही. बाकी आतल्या आत तुम्ही आरामात क्लीन करू शकता आणि एकाच वेळेला 2-3 पदार्थ तुम्ही बनवून खाऊ शकता. वटाणा आणि फ्लावर जे आहे ते स्वच्छ मी नीट करून कट करून तेलामध्ये त्याच ह्याच्यामध्ये ना एकत्र सगळं भाजून घेतलेलं आहे. कारण जेव्हा तुम्ही कधी अशा भाज्या बनवता ना तर शक्यतो पनीरच्या भाजीला किंवा कुर्मा बनवतो ना त्यावेळेला आपण सगळ्या भाज्यांना तेलामध्ये तळून घेतो किंवा थोडंसं भाजून घेतो. पूर्ण डीपली तळायचं नाही, पण निदान थोडं कमी ना भाजणं गरजेचं आहे. त्या भाज्यांची चव जी आहे ती वाढते. आणि मी पनीर सेपरेट नाही तळून घेतलं, त्याच भाज्यामध्ये टाकलं. थोडंसं म्हणलं परतवून घेतल्यासारखं घेऊया. आता थोडंसं मी घातलेलं आहे तीळ, टरबूजाच्या बिया, पुन्हा आपले खसखस, ह्या गोष्टी माझ्याकडच्या संपलेल्या होत्या. काजू पण संपलेले होते आणि आता मी काजूची पण पेस्ट घालते. काजूची पेस्ट घातल्यानंतर भाजीला चव खूप छान येते आणि सोबत टेक्चर पण छान येतं. म्हणजे तुम्ही जे भाजी ग्रेव्ही बनवता ना ती ग्रेव्ही खूप सुंदर दिसते. हॉटेलच्या जी भाज्या असतात बघा त्यांच्यातून तेल निघतं, पाणी निघत नाही आहे. त्याचं कारण तेच असतं की त्यांच्या मसाल्यांमध्ये जे त्यांनी साहित्य वापरलेलं असतं ते साहित्य तसंच असतं. आपण जर खोबरं जर घातलं तर बघा तुम्ही कितीही भाजा, पनीरच्या ह्याला शक्यतो खोबरं वापरू नका. मी पहिला वापरत होते कारण तेवढं जास्त रेसिपी नवीन आली पनीरची रेसिपी तेव्हा काय एवढं माहीत नव्हतं आपल्याला की बाबा ही कशी बनवतात, काय बनवतात. तर त्यावेळेला मी खोबरं वापरायचे. त्यावेळेला कितीही मसाला भाजू दे, कसंही करू दे, त्यातनं पाणी सुटलेलंच असतं. ग्रेव्ही बऱ्यापैकी शिजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मी माझ्या हिशोबानं, म्हणजे आम्हाला जसं पाहिजे त्या हिशोबानं पाणी घातलं, सगळ्या भाज्या घातल्या. याच्यामध्ये बेसन पीठसुद्धा थोडंसं घातलेलं होतं. वर्षाची रेसिपी आहे, बेसन पीठ घालायचं आणि थोडासा गूळ घातलेला आहे. आधी घालत नव्हते पण वर्षानं सांगितल्यापासून घालते.
काही ना.
हर्दो, हे बघ मामाने काय आणले तुला. गोड आवडतं ना? केक आणलाय. घे जरा मामाकडून पुढून. हा, बोल. आता मुळात त्याला चपाती भाजी चार पाहिजे. रसिकाच्या चपात्या पातळ मस्त असते त्या. हे पहा, एकदम पातळ असतात, असं नाजूक, सगळं काट बीट सगळं एक असतं. कर्नाटक बाउंड्री किंवा कर्नाटक भाग, पातळ नाजूक. आ होय, टेरेचा मंदिर कॅमेऱ्यात बघत बसले ती.
आम्ही जेवायला बसायच्या आधी बाहेरच्या पोरांचं जेवणं खाणं वगैरे आम्ही पहिला करतो, कारण आम्ही जेवायला बसलो ताटांचे आवाज वास जर आला तर त्यांचा दंगा सुरू होतो लगेचच. म्हणून त्यांचं सगळं केलं, त्याच्यानंतर आम्ही जेवलो. रसिक आल्यापासून मी किचनमध्ये जेवत आहे, कारण रसिका इकडे बसायलाच बघत नाही. दादाला ना ती भरपूर घाबरते पण आणि लाजते पण, त्यामुळे तिच्यामुळे मला पण किचनमध्ये बसावं लागतं. जत्रेतून येऊन अजून 10-15 दिवस होतात नाही तोपर्यंत आईने घेऊन दिलेल्या गाड्यांची पूर्ण वाट लागली. आर्यनच्या तर गाडीची अशी वाट लावली ना आर्यननं, मी तुम्हाला दाखवीन. ते आतला साऊंड एकीकडे ते डबडे एकीकडे करून ठेवले.
काय काय अजून पार्ट रिकाम करायचं तेवढं कर. डोळ्यात घुसीला आणि इकडं इकडं आण. बघू ती. हा आयुषीची गाडी बघू आता. तेवढी दोन पुढची चाकं तेवढी वाट लाव बाळा. हा आपण निघूया. काय करू आम्ही हे घेऊन? सुया येत्या बरं का येतात.
मोळा लागल.
आता बस, उरलेला आणि मोड तेवढं बस खाली. बसा, पुढचं तेवढं गेलं पाहिजे, वाट लागली पाहिजे. काय
शिल शिव ठेवले त्याने बॅटरी ती.
मामाला सॉरी म्हण, सॉरी म्हण मामाला. हो ग, मॉडेल पण वाकणार नाही. हार्दिक सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण. मी पुन्हा जात नाही म्हणाव तिथं. सॉरी म्हण, म्हण लवकर. Sorry sorry sorry. हो तुम्ही सॉरी म्हणा, तुम्ही सॉरी म्हणा आम्हाला. म्हणा की तुम्ही म्हणा की, म्हणते इकडे बघा की. म्हणा सॉरी तुम्ही. हा झालं खुश? हा बरं आता तू म्हण, तू म्हण. हो का? आधी सॉरी म्हणणार नाही हो ने? आम्ही आधी कुणापुढे झुकणार नाही, वाकणार नाही.
आम्ही आज देवपूजा करणार. माझी टिकली किती छोटी आहे बघा, दिसत नाहीये. मी सुरुवातीला जेव्हा युट्यूब सुरू झालं ना तेव्हा अशा बारीक टिकल्या लावायची. मला टिकलीवरच कमेंट, डेली कमेंट असायच्या. आणि आता आता मोठं मोठं कुंकू लावते तरी कमेंट असते की ताई छोटंसं लाव. सवय झालेली असते ना मला, असं मोठं चेहऱ्याला असं बरं वाटतं ना कुंकू असलेलं. असं आज देव घासून घेणार आहे.
कसं दिसतात बघा देव, स्वच्छ नाही केलं तर लगेच कलर जातोय. विचारतात तुझं माहेर कुठलं? असं ते की कसा बसं ते सांग ना. आर्मीवाल्यांचं त्यांच्यापाशी काही नसतं. त्यांचा फील्ड एरिया जर आला तर फॅमिली न्यायला परमिशन नसते. आता जाणार आहे 2-3 महिन्यांना, मार्च एप्रिलला, कारण हार्दिकचं ऍडमिशन करायचं आहे तिथं LKGला, म्हणून येणार आहे संदीप, मग जाणार आहे ती. आता गेली की किती दिवस राहतात ते आपल्यापाशी काही नसतं, त्यांच्यापाशी असतं. म्हणजे संदीपपाशी पण नाही, पुढं पोस्टिंग जशी मिळेल तशा हिशोबानं. बऱ्याच जणांना वाटतं ना की बाबा फॅमिली घेऊन जावी, पण सोय असायला पाहिजे ना. आपण घेऊन जा म्हणून काय उपयोग आहे, सोय पाहिजे पुढं. हे फुल ना 2 दिवसापूर्वी मी घातलेलं फुल आहे, अजून आहे तसं फुल आहे. त्या जास्वंदीगत हे फुल आहे ना लवकर मुरजतच नाही, लवकर म्हणजे हे होत नाही, तसंच राहते.
आज ना मंगल कळशाला पानं आणलेली होती दादानं आणि त्यांच्या मनात आलं की ते घेऊन येतात आणि कधी कधी सांगितलं तर विसरून येतात. असं जेव्हा आहे तेव्हा वापरायचं. त्याच्यानंतर घासलेले देव होते, फक्त मी वरून असं पाणी टाकून थोडंसं स्वच्छ केले.
कॅमेरा सुरू केला, रसिकाची बोलती बंद. कॅमेरा बंद केला, रसिका बोलायला सुरू. रसिका का दबकते ते मी सांगते, कारण रसिकाने बघितलंय कोण कुठल्या पद्धतीने कमेंट करतं, कोण कसे अर्थ काढतं, कोण अर्थाचा बेअर्थ करतं, त्यामुळे ती कमेंटला तुमच्या भीती. खरी गोष्ट सांगते, तिला भीती वाटते. ती म्हणते काही पण त्याला म्हणजे आगापिचा नसताना बोलणारी ते सहन होत नाही म्हणते आपल्याला. त्यामुळे रसिका कॅमेऱ्यासमोर जास्त येत नाही, बोलत नाही. मधी जर असं झालं की काही कमेंट बघितल्या होत्या ना इतरांच्या, तिला खूप भीती वाटत होती यायला की नको ताई काय तर बोलते, काय पण म्हणते. कमेंट असू दे, फॅमिली मेंबरला कुणालाच मध्ये घेऊ नका तुम्ही कमेंटला, नाहीतर मग एक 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 यायचं बंद करणार आणि पुन्हा तुमच्या कमेंट म्हणतात की हे का दिसत नाही, ते का दिसत नाही. माझं सगळं बंद करून ठेवलंय आता सगळ्यांनी. देव किती मस्त घासून दिलेत बघा. ही माझी पिंडी. पण एक सांगते, हे जे असे देव आहेत ना, आता ह्याला तिने स्वच्छ केले भरपूर, पण ना याला ना खचा भरपूर आहेत, बारीक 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 खचा आहेत ना, ते जास्त क्लीन होत नाही, तरी पण बऱ्यापैकी झाले की.
एक गोष्ट तुम्हाला जरूर इथं बोलेन की एखादी गोष्ट मी तुम्हाला बोलते अगदी मनमोकळेपणाने किंवा सांगते ना, तर तिथं लक्षात ठेवा की ही रूड रिप्लाय देते किंवा ही अशीच बोलते, ही घमंडी आहे असं म्हणून ते शब्द घेऊ नका. लक्षात ठेवा, कुठेतरी आमच्याही काहीतरी मजबुरी असते.
हा रसा काढ दे.
आत काय चावी चालू आहे बघ. चावी बंद कर हार्दिक आतली.
देवाला पुस्तक बघा.
नाही ते बर. कसं काय नाही ते? तू फुलं तोडली, थांब तुला बघते पहिलं. तू तू ना तोडली ना, तू तोडली ना फुलं नाही लावत्या? जय जय बाप्पाला असं असं त्याला नंतर लावे, थांब.
स्वामी समर्थला असलाय, स्वामी समर्थ असलाय. मला स्वामी समर्थला असला तर ते लावतो.
पडली त्याला. थांबलो थांबलो, इकडे या, काम आहे ते. लाव, हे घे. बोटानं असं हे बोट घे. हा लाव तिथं कपाळाला. हा बस. हा. एक गोष्ट आज जरूर तुम्हाला बोलली माझ्या स्वभावाबद्दल बघा. ज्यावेळेला किट्टू आणि आर्यन छोटी छोटी होती ना, त्यावेळेला मी खरंच वैतागायची, कारण मला मी एकटी होती आणि सकाळी सागरचा डबा आणि दादाचा डबा गेला की ती सकाळी जायची, ती संध्याकाळी यायची. आणि ती लेकरं ते किट्टू एकीकडे पळायची, तिला सगळे घरं भटकायला लागायची, ती घरात थांबतच नव्हती. ते खाली ओळखी असायच्या शेजाऱ्यांच्या, ती तिकडं ह्याच्या घरात जा, त्याच्या घरात जा, इकडं जा, तिकडं जा. मग आता बघा, आपलं लेकरू आहे, आपल्याला थोडं लक्ष द्यावंच लागतं. तेव्हा ते बारकं ते रडलेलं तर आहे, त्याचं तर काय आहे. म्हणजे मी एवढी वैतागून गेले होते, मला असं वाटायचं कधी एकदा मुलं मोठी होतात तर मी कधी रिकामी होते. त्यावेळेला ना त्यांचं ते बोलणं एन्जॉय करता आलं ना, त्यांचं काहीच जास्त एन्जॉय करता आलं नाही. आणि आज हार्दिक एवढं छोटंसं ते छोटंसं बाळ असल्यानंतर किती वेळ जातो, काय आनंद मिळतो, ह्या गोष्टी आता फील होतात की बाबा लहान लेकरं असल्यानंतर घर गोकुळासारखं असतं, किती ते मजा मस्ती करतात किंवा किती गोड बोबडे बोल बोलतात, हे आता कौतुक वाटतं. पण जेव्हा आपलीच मुलं लहान असतात तेव्हा आपणच वैतागतो की बाबा ही कधी एकदा मोठी होतात आणि आपला ताप कमी होतो, असं मला आता जाणवत आहे. कारण जेव्हा मी हार्दिककडे बघते ना त्यावेळेला मी विचार करते की यार माझी पण छोटी होती, मी काहीच हे एन्जॉय केलं नाही. माझा दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त तनतन तनमध्येच जायचा, कारण दोघांमध्ये ना 2 वर्षाचंच फक्त अंतर आहे, जास्त नाही. त्यामुळे मला मी एकटी आणि मला ते खूप लोडमध्ये गेलं. काय आजारी पडलं, दुखलं खुपलं ते सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं. म्हणजे खूप गोष्टी माझ्यासाठी तो काळ जो होता ना खूप अवघड गेला, एक 5 वर्षाचा काळ.
बरा त्यावर गेला.
सारखी माझी बदनामी करतोयस, खाजा. सारखी बदनामी करतोयस माझी, खाजा.
आवडीनं झालं गोड म्हणा.
काय म्हणते? आता आवडी ना ते काउन संपून आवडी ना का शेवटचा बाईट? बस ते जा. कॅडी खायची आहे ना कॅडी? मगाचे 10 रुपये कुठे आहेत? मगाशी दिलेले 10 रुपये मग ते घेऊन ये, आपण कॅडी आणूया. चल लवकर चल. ते पहिला खायचं खायचं आणि मग यायचं कॅडी आणायला. तोड तोड, चोकायचं नाही, तोड. हा खाऊन टाक, मग एक कॅडी देऊया. केवढी पाहिजे मोठी? केवढी मोठी? हा अमेरिकेत जाऊन बस जा कॅडबरी कंपनीत. हार्दिकला ना आधीमध्ये ओरडावं पण लागतं. बघा कॅडबऱ्या तुम्ही 10 द्या खाईल, पण एक फळ खाताना त्याचे नखरे बघा किती आहेत. असं चला आता मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून तुमचे आभारी. श्री स्वामी समर्थ.